की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येऊन आपण चूक केली असं आयुष्यामध्ये वाटणार नाही, अशा प्रकारचं काम मी आणि माझे सगळे सहकारी करतील. मुरगुड शहर हे राज्यात एक नंबरवर आणण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस सगळे प्रयत्न करू. त्या विषयावर आपल्याला बोलायचं नाही, कारण पाडवा आहे. आज कुठल्या विरोधकांचं मी नावही घेणार नाही आणि या पाडव्याच्या शुभतेने तुम्हाला मोठेही करणार नाही. आणि मोठी गर्दी आज मी पहिल्यांदाच या हॉलमध्ये पाहिली. आणि मोठी गर्दी आज मी पहिल्यांदाच या हॉलमध्ये पाहिली.
आणि मुश्रीफ साहेबांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करूया.
आजच्या या मुरगुड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची येणाऱ्या निवडणुकीसाठी जो मेळावा बोलवला त्या मेळाव्याचे प्रमुख गोकुळचे माजी चेअरमन माझे मित्र रणजितदादा पाटील, माजी नगराध्यक्ष राधेकांत जमादार, कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील लासुर्डेकर, कागल तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विकास पाटील, ज्यांनी आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि दहा पोकलंडच्या हत्तीचं बळ आम्हाला दिलं, ते माझे मित्र, माझे जुने सहकारी सुखदेव इरुडकर, दत्ता पाटील केनवडेकर, विश्वजित पाटील, पद्मश्री पाटील, रणजित सूर्यवंशी, बजरंग सोनुले, राजू आमते, नामदेव भांदिगडे, डॉक्टर खडांगळे, दिगंबर परीट, चंद्रकांत जाधव, डॉक्टर सुनील चौगले, राजाराम बोदडे, चाचा चौगले, विशाल सूर्यवंशी, रणजित मगदूम, अमर सनगर, महंतेश पाटील, अमर देवळे या ठिकाणी उपस्थित मंजुषाताई देवी पाटील, तस्लीम जमादार, गौराबाई सोनुले, फुलाबाई कांबळे, माया चौगुले, नम्रता भांदिगडे, संगीता चौगले, मेंढके वहिनी आणि ज्यांनी आज येरुडकर साहेबांबरोबर प्रवेश केला ते प्रद्युम्न पवार, किसन मोरे, सातापा खाडे, रणजित मेंढके, गणेश मांगोरे, किसन वाईंगडे, प्रशांत येरुडकर, प्रवीण पाटील, प्रवीण निकम, रामचंद्र मोरबाळे आणि शिरपतराव खतकर. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, फक्त मुरगुड शहराचे सर्व नागरिक, पत्रकार, तरुण मित्रांनो आणि भगिनींनो, मी अनेक वेळा या सभागृहामध्ये अनेक मेळाव्याच्या निमित्ताने मी आलो.
परंतु माझ्या जीवनामध्ये इतकी इतक्या मोठ्या संख्येनं माता भगिनी आज जमलेले आहेत आणि आपल्या सर्वांचा उत्साह पाहिल्यानंतर ज्याचा उल्लेख बाबासाहेब पाटलांनी केला, येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा नगरपालिकेवर फडकशार राहणार नाही असं आता सांगण्यासाठी कुठल्याही ज्योतिषाची आता आवश्यकता राहिलेली नाही. परंतु एकच काम करा, अति आत्मविश्वास आणि फाजील आत्मविश्वास न बाळगता आपण अतिशय संयमानं, नम्रतेनं आणि विनयतेनं आपण नागरिकांच्याकडे जा, आपला वचननामा आणि जाहीरनामा त्यांना सांगा आणि या येणाऱ्या पाच वर्षात मुरगुड शहर राज्यात एक नंबरवर आणण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस सगळे प्रयत्न करू, थोडा विश्वास त्यांना द्या. पहिल्यांदा आज माता भगिनींना मी सांगेन की धाराची वेळ झालेली आहे. तर गोकुळ माझा मुलगा चेअरमन असल्यामुळे एक तास, आता ती गाडीची वेळ वाढली आहे, तुम्ही गडबड काय करू नका. एक तास सगळ्यांचं दूध घेऊन जाईल तो, राहिलं तरी तो येऊन पुन्हा घेऊन जाईल. बंधूंनो, मी माझे मित्र सुखदेव विरुडकर यांचा मनपूर्वक आभारी आहे की अतिशय अशा एका ऐतिहासिक वळणावर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून आम्हाला चांगलं सहकार्य आणि साथ देण्याचं वचन दिलं. त्याचा उल्लेख रणजित पाटलांनी केला की नऊ ऑक्टोबरला ज्यावेळा प्रवेश रणजित पाटलांचा आणि राजे खानचा झाला त्यावेळा मी आणि सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष यांनी त्यांना शब्द दिला होता आणि तुम्हालाही सुखदेव मी शब्द देतो की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येऊन आपण चूक केली असं आयुष्यामध्ये वाटणार नाही, अशा प्रकारचं काम मी आणि माझे सगळे सहकारी करतील. योग्य तो मान सन्मान दिला जाईल. आपल्या आणि आपल्या सहकार्यांना योग्य तो मान सन्मान देऊन आपली जी योग्य आणि चांगली कामं असतील त्याच्या मागे आम्ही हिमालयासारखं उभं राहू, एवढा विश्वास सुखदेव विरुडकरांना आणि त्यांच्या सहकार्या सहकार्यांना देतो. बंधू भगिनींनो, नऊ ऑक्टोबरला रणजित दादा आणि राजेखान जमादारांनी प्रवेश केला. आता ती जुनी गोष्ट काय मी उगाळत बसणार नाही, परंतु जे अनेक वर्षे आमच्यावर काम करत होते ते अचानक का गेले याचं कोडं आजही मला उलगडलेलं नाही. आणि त्यावेळा मी मुंबईच्या सभेत म्हणालो होतो, कदाचित बाळूमामाने अंबाबाईची इच्छा असेल त्यांनी जावं आणि या दोघांनी यावं, आणि बाळूमामा आणि अंबाबाईच्या कृपेनं पुन्हा एकदा या मुरगुड नगरीमध्ये आपण चांगल्या पद्धतीचं काम करण्यासाठी सगळ्यांनी आम्हाला विजयी करावं एवढी विनंती करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.
आता आपल्या निवडणुकीमध्ये सत्ता आल्यानंतर, कारण मुरगुड शहर हे राष्ट्रवादीची अनेक वेळा सत्ता इथं आली, परंतु हसन मुश्रीफची सत्ता काही इथं आली नाही. म्हणजे हसन मुश्रीफ नेतृत्व करू शकले नाही, कारण मंडलिक साहेबांचं प्रभुत्व येत होतं, मग पाटील घराण्याचं प्रभुत्व होतं. परंतु यावेळेला रणजित पाटील, राजेखान जमादार, सुखदेव विरुडकर आणि आमची राष्ट्रवादीची सगळी फौज एकदा राष्ट्रवादीच्या पूर्णपणाने जर मिळाली तर आम्ही मुरगुड शहराचा कसा चेहरा मोहरा बदलू त्याचा मला वाटतं आपण जाहीरनाम्यामध्ये ते वाचा. परंतु आपले जे प्रलंबित चार पाच जे प्रश्न आहेत की ज्याचा उल्लेख मगाशी प्राध्यापक चंद्रकांत दादबांनी केला की आपल्या मुरगुड शहरामध्ये आपल्या तलावाचं सुशोभीकरण असेल, आपल्या गावातील राहिलेले रस्ते असतील, विशेषतः आता मुरगुडवरनं आपल्या कापशीला जाणारा रोड गावातला आहे तो आता सिमेंट कॉन्क्रीटचा होणारच आहे, तो आता आपण धरलेला आहे. गावातील इतरही रस्ते हे चांगल्या पद्धतीने करणं, पिण्याच्या पाण्याची जी व्यवस्था आहे ती पुन्हा वाढवायची असेल तर ती वाढवणं आणि आपल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या पूर्ण करणं हे तर काम आम्ही करूच. पण आपल्या मुरगुड शहरामध्ये तीन हजार गोरगरिबांना दहा हजार मध्ये घरं देण्याचा एक कार्यक्रम मी राबवल्याशिवाय राहणार नाही. ज्यांना स्वतःचं घर नाही, स्वतःचं छत नाही, अनेक वर्षे भाड्याच्या घरात राहत आहेत, अनेक अशी कुटुंब आहेत की छोटी छोटी घरं आहेत, चार चार पाच पाच भाऊ झालेले आहेत, त्यांना मुलं आणि मुली झालेली आहेत आणि कपड्याच्या पडद्या लावून ते आपलं लज्जा रक्षण करतायत, त्यांना सुद्धा आपण घर मिळवून देण्याचा कागलमध्ये जो पद्धतीने आम्ही प्रयत्न केलेला आहे तो प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू. आणि जो सरफराजराव तलावावर आता ते तलाव भरला की जे लोकांची फार मोठी कुचंबना होते आणि मी तिथं सुचवलेला आहे प्रवाह जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि मी त्याचा पाठपुरावा करतोय की इलिव्हेटेड म्हणजे मुरगुडवरनं सरळ I T I जवळ असा पूल गेला पाहिजे आमतळी, तो इलिव्हेटेड, कारण ती खाजगी जागा आहे. आपल्याला माहिती आहे की जमीन मालक आपल्याला जागा देत नाही. आज काय त्या विषयावर आपल्याला बोलायचं नाही, कारण पाडवा आहे. आज कुठल्या विरोधकांचं मी नावही घेणार नाही आणि या पाडव्याच्या शुभतेने कोणाला मोठेही करणार नाही आणि मी त्यांचा टीकाही करणार नाही. आणि म्हणून त्याचं इलिव्हेटेड पूल करणं आणि आपल्या गावचं सगळं ड्रेनेज हे या वेदगंगेवर जात आहे. आणि ग्रामीण भागातले लोक वेदगंगेचे म्हणतायत की मुरगुडकरची घाण आणि आम्ही घ्यायची किती दिवस, म्हणून त्याला सुद्धा आपल्याला ड्रेनेज व्यवस्था करावी लागेल, सीईटीपी प्लांट बसवावा लागेल आणि पाणी प्रोसेस करून नदीत सोडावं लागेल.
म्हणजे आपल्या गावाचा संपूर्ण चेहरा आणि मोहरा बदलण्याची शपथ या पाडव्याच्या दिना दिवशी आम्ही घेतो. आणि मुरगुड शहर हे स्वच्छतेच्या बाबतीत असेल, स्वच्छतेच्या बाबतीत सुद्धा सर्वेक्षणामध्ये मुरगुड पहिलं आलं पाहिजे, या बाबतीत सुद्धा आम्ही प्रयत्न करू. आणि ज्या ज्या नागरिकांच्या तक्रारी असतील, अडचणी असतील, मागण्या असतील, तो आपला सर्वांचा लोकप्रतिनिधी आणि राज्यातला मंत्री म्हणून मी पूर्ण करण्यासाठी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवडून देणाऱ्या सगळ्या नगरसेवकांच्या आणि नगराध्यक्षा मागं हिमालयासारखा भक्कमपणानं उभं राहील एवढा विश्वास मी या ठिकाणी देतो. बंधू भगिनींनो, कुठल्याही निवडणुकीमध्ये आणि समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये फक्त विकास कामामुळे मतं मिळत नाही. विकास कामामुळे निवडून लोक येतात यावर माझा विश्वास नाही. जर काम नाही केलं तर टीका करतात आणि पराभूत व्हायला कारणीभूत होते ते विकास काम. परंतु लोकप्रतिनिधी जबाबदारी आहे विकास कामं करणं, ती दर्जेदार करणं, पारदर्शीपणानं करणं आणि गरीब आणि सामान्य माणूस जो आहे त्याच्या जीवनामध्ये अनंत ज्या अडचणी आणि यातना आहेत त्या दूर करण्याचं काम या समाजकारणी लोकांनी केलं पाहिजे. आणि म्हणजे त्याचा उल्लेख राजेखान जमादारांनी केला. त्या काळामध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते, त्याचा फार मोठा फायदा त्यांना भविष्यामध्ये त्या कामाचा त्यांना मिळाला. म्हणून मी अनेक वेळा मुरगुडमध्ये आणि अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे, मी तो धावता आढावा घेण्याचा प्रयत्न करेन, कारण मगाशी काही वक्त्यांनी त्याचा उल्लेख केला. मी एकोणीसशे नव्याण्णव साली आमदार झालो आणि तीन चार महिन्यात मी राज्याच्या मंत्रिमंडळात माझी निवड झाली आणि माझ्याकडे विशेष सहाय्य खातं आलं. बॅरिस्टर अंतिमे साहेबांनी संजय गांधी निराधार योजना सुरू केली होती, पण त्यामध्ये बऱ्याच त्रुटी होत्या. म्हणून हे खातं माझ्या आल्याबरोबर मी अनेक नियमामध्ये बदल केले. माझी जी विधवा भगिनी आहे त्यांना नवरा मिळायचं सर्टिफिकेट आणलं तर पेन्शन कायदा राज्यामध्ये आपण आणला. जी भगिनी परित्यक्त आहे, नवऱ्याने सोडलेली आहे, पहिल्या योजनेमध्ये सोडचिठ्ठी कोर्टात करायची ती बदलली आणि गावातला कुणी प्रमुख माणूस, सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक किंवा नगरपालिकेचा मुख्याधिकारी लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी परित्यक्त आहे, नवऱ्यानं सोडलेली आहे, त्याला पेन्शन कायदा राज्यामध्ये आपण आणला. पासष्ट वर्षाच्या वरचे आई वडील ज्याला मुलं बघत नाही, सुना पोटाला घालत नाही, म्हणून त्यांचं दुःख डोंगरा एवढं होतं, त्यांनी बघायचं कुणाकडं. म्हणून महाराष्ट्र राज्य देशातलं पहिलं राज्य आहे पासष्ट वर्षाच्या वरच्या आईला आणि पासष्ट वर्षाच्या वरच्या वडिलांना एकत्रित देणारी योजना मी राज्यामध्ये आणली, त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि राज्यभर माझं नाव श्रावणबाळ पडलं. आणि चौथं म्हणजे दिव्यांग.
जन्मापासून डोळे नाही, हात नाही, पाय नाही, मध्ये मध्ये मुलं जन्मत आहेत आणि आयुष्यभर आई वडील त्याचं ओझं वाहत आहे. पहिल्या योजनेमध्ये ऐंशी टक्के अपंगाच्या सिव्हिल सर्जनच्या दाखल्याची अट तुम्ही बदलली, ती चाळीस टक्के राहिली, त्यालाही पैसे देण्याला सुरुवात झाली. मी या खात्याचा मंत्री होतो त्यावेळा ऐंशी रुपये पेन्शन होती, माझ्या काळात ती अडीचशे रुपये झाली, नंतरच्या काळात सहाशे रुपये झाली. राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब चौदा ते एकोणीस मुख्यमंत्री होते, त्यांनी हजार रुपये केली. आणि पुन्हा आपलं भाग्य बघा, दोन हजार दोन हजार तेवीस ला आमचे नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महायुती सरकारला पाठिंबा दिला, सत्तेमध्ये गेलो, हे खातं मी पुन्हा आम्ही मागून घेतलं आणि पंधरा जुलै दोन हजार तेवीस ला पंधराशे रुपये पेन्शन देणारा जी आर काढण्याचं भाग्य मला या निमित्ताने लाभलं. आता आपण दिव्यांगाची पेन्शन दोन हजार पाचशे रुपये केलेली आहे. राजे काल गडबडीने बोलले नाहीत. तीन त्रुटी अजून यामध्ये आहे. एक एकवीस हजार उत्पन्नाची मर्यादा आपल्याला पन्नास हजार रुपये करायची आहे, पासष्ट वर्षे जे आहे ते साठ वर्षे करायचं आहे आणि दीड हजार पेन्शन ही दोन हजार रुपये करायची आहे. लाडक्या बहिणींची दोन हजार झाली की यांची दोन हजार झाली समजा, परंतु अपंगाची आपण अडीच हजार रुपये केलेली आहे. बंधू भगिनींनो, दुसरं खातं माझ्याकडे आलं, विधी न्याय खातं, ज्याचा उल्लेख रणजितदादांनी केला. यामध्ये पब्लिक टॅक्स खाली नोंदणी झाले दवाखाने मोठ्या मोठ्या शहरामध्ये होते, त्यांना दहा टक्के कायद्यानं ऑपरेशन करण्याचा कायद्यानं त्यांना सक्ती होती. कायदा जुना होता, कुणी त्याचं लक्ष दिलं नव्हतं. आणि माझ्या लक्षामध्ये आलं की शेकडो कोटी सवलती दवाखाने घेत आहेत तर गरिबांच्यावरती मोफत उपचार करत नाही. मी या खात्याचा मंत्री म्हणून मी एक कमिटी नेमली, सगळ्या दवाखान्यांना भेटी दिल्या आणि विधानसभेमध्ये मी कायदा आणला. शेकडो कोटी या सवलती घेऊन हे दवाखाने जर गोरगरिबांच्यावर उपचारच करणार नसतील तर त्या मुख्य मालक डॉक्टर असेल किंवा मुख्य मालक उद्योगपती असेल त्याला सहा महिन्याची तुरुंगवासाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपये दंड करणारा कायदा या राज्यामध्ये मी आणला. आणि आज अठरा वर्षामध्ये लाखो लोकांचे ऑपरेशन मोफत व्हायला लागले. दरवर्षी मी दिवाळीच्या काळामध्ये शतायुष शुभ असा कार्यक्रम करतो. परवा मी हा कार्यक्रम केला. या वर्षभरामध्ये अडीच हजार ऑपरेशन झाले. दरवर्षी पाच हजार व्हायची, तर महात्मा फुले जीवनदायी सुरू झाल्यापासून आता बरेचसे ऑपरेशन इथे होत आहे. महायुती सरकारनं दुसरा एक म्हणजे तुम्ही पंधरा लाखाच्या वरचं किंवा दहा लाखाच्या वरचं कसलंही ऑपरेशन असू दे, एखाद्या घरात गरिबाच्या हृदयविकाराला त्याला ऑपरेशन करायची पाळी आली, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर, ब्रेन, गरीब माणसं एवढे पैसे आणणार कुठनं? घर दार, सोनं नाणं, जमिनी विकून सुद्धा एवढे पैसे होत होते, मरणाची त्यांना वाट बघायला लागत होती. म्हणून या कायद्यामुळे सोपं झालं. दर आठवड्यात मी पंचवीस तीस या गंभीर आजाराचे पेशंट मुंबईला घेऊन जातो.
त्यांची राहायची मी व्यवस्था केलेली आहे. बारा माणसं मी पगारावर फाउंडेशनची ठेवलेली आहे. आणि जर एखादा दवाखाना नाही ऐकला की त्याला तुरुंगात कसं घालायचं मला माहिती असल्यामुळं मला माझं ते निमूटपणानं ऐकतात. आणि म्हणून अंबाबाईच्या कृपेने तुम्हाला कोणाला रोग होऊ नये अशी मी प्रार्थना करतो. झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या, मी तुम्हाला मुंबईला घेऊन जाईल. मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यामध्ये मोफत ऑपरेशन करून तुम्हाला सुखरूप गावात आणून सोडण्याची जबाबदारी हसन मुश्रीफ या तुमच्या मुलांना आणि भावांना उचललेली आहे. म्हणून दुसरा एक युती सरकारने चांगला निर्णय घेतला की आमची दीड लाख रुपयाची महात्मा फुले जीवनदायी आता पाच लाख रुपयाची केलेली आहे. आता हृदयविकाराच्या छोट्या मोठ्या आजाराला आता तुम्हाला कोल्हापूर, गडहिंग्लज या, या शहरामध्ये ह्या दवाखाने इम्पॅनल आहेत, तिथं आता मुंबईला यायची गरज नाही. ह्या ठिकाणी सुद्धा आम्ही त्याचं अंमलबजावणी करतो. कुणी ऐकलं नाही तर त्याला शिक्षा सुद्धा करण्याची कायद्यात तरतूद आहे. त्याशिवाय आयुष्यमान भारत नरेंद्र मोदी साहेबांची पाच लाखाची योजना आहे, कामगार विभागाची दोन लाखाची योजना आहे. या सगळ्या योजना हे माझे सहकारी कार्यकर्ते, माझं फाउंडेशनचं कार्यालय यासाठी अंमलबजावणीसाठी सज्ज असतात. म्हणजे माझ्या मतदारसंघातला, माझ्या तालुक्यातला, माझ्या जिल्ह्यातला, माझ्या राज्यातला एकही माणूस ऑपरेशन आणि उपचाराला पैसा मिळाला नाही म्हणतो दगावला असं सांगता येणार नाही. असं काम या क्षेत्रामध्ये करण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. म्हणून तिसरं माझ्या खात्याला मी जाताना उल्लेख करतोय, बरीच खाते आहेत, त्यात शिक्षण आलं, जलसंपदा आलं, तर सगळ्यात सांगितलं की मला बराच वेळ जाईल, तुमच्या तुम्ही उपयोगाची सांगतो आणि मी माझं मनोगत संपवणार आहे. माझ्या आलं कामगार खातं. या कामगार खात्यामध्ये अनेक मी निर्णय घेतले, परंतु बांधकाम कामगार कल्याण मंडळ काढण्याचं भाग्य मला पहिल्यांदा लाभलं. बंधू, राज्याच्या तिजोरीला एक पैशाला मी हात लावला नाही. सरकारी खाजगी दहा लाखाच्या वरचं कसलंही बांधकाम, मग ते घराचं बांधकाम असेल, रस्त्याचं असेल, धरणाचं असेल, कालव्याचं असेल, मेट्रो असेल, रेल्वे असेल, एक टक्का सेस हा कंत्राटदारानं ज्या ठिकाणी परवानगी दिली जाते बांधकामाला तिथं कायद्यानं भरण्याची सक्ती केली. मी या खात्याचा मंत्री होतो त्यावेळेस सहा हजार कोटी रुपये जमलेले होते, आज चौदा हजार कोटी रुपये जमलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ते नॅशनल बँकेत पैसे ठेवायचे आहेत, सहा सात टक्के दरानं व्याज मिळतंय. चौदा हजार कोटीचं सात सात टक्क्यानं होणारं व्याज, त्याच्या कामं एवढी प्रचंड सुरू आहे. आता कोस्टल रोड चालू आहे, मेट्रो चालू आहे, सगळं राज्यभर चालू आहे. त्या एक टक्क्याने तीन चार कोटी रुपये महिन्याला सेस गोळा होतोय. त्यातून आपण योजना किती आणल्या. मला वाटते सर्व कार्यकर्त्यांनी राजेकांत रणजितराव आपलं राष्ट्रवादीचं कार्यालय या गोरगरिबांचं योजना देणारं आणि झोपडीपर्यंत आणि त्याच्या घरापर्यंत चुलीपर्यंत घेऊन देणारं कार्यालय असलं पाहिजे. आपण विकास कामं करूच, रस्ते करू, बाकीचं करू. आता या बांधकाम कामाला योजना किती आहे? ही ऑनलाईन व्यवस्था आहे. आपण नोंदीत ऑनलाईन झाल्याबरोबर गवंडी आहे, सुतार आहे, लोहार आहे, कुंभार आहे, सेंटरिंगवाला आहे, काच बसवणार आहे, फरशी बसवणार आहे, लादी बसवणार आहे, रस्त्यावर करणारा वडर आहे, सगळ्यांचा समावेश यामध्ये एकवीस लोक बांधकाम कामगार क्षेत्रात यामध्ये येत आहेत. हे ऑनलाईन झाल्याबरोबर त्यांना आम्ही दोन पेट्या दिल्या होत्या, एक संरक्षित आणि एक अत्यावश्यक, त्यामध्ये सगळं साहित्य होतं. त्यानंतर एका लग्नाला आपण बंधू भगिनीच्या एकवीस हजार रुपये मंडळ देते ऑनलाईन. लग्न झालं आणि पत्नी गरोदर राहिली तर नैसर्गिक बाळंतपणाला पंधरा हजार रुपये आणि शेजारीला वीस हजार रुपये मंडळ ऑनलाईन देते. मुलं झाली पहिली ते सातवीला अडीच हजार मुला मुलीला वर्षाला, आठवी ते दहावीला पाच हजार वर्षाला मुला मुलीला, अकरावी ते बारावीला पंधरा हजार मुलाला वर्षाला आणि कॉलेजला वीस हजार मुला मुलीला आणि एम बी एचा ऍडमिशन घेतली की एक लाख साठ हजार मुला मुलीला आणि कुठल्याही डिप्लोमाला ऍडमिशन घेतली की साठ हजार रुपये मुला मुलीला. परदेशी शिक्षण सगळं मोफत, एम एस सी आय सगळं शिक्षण मोफत. बंधू, परवा विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये किती शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळाल्याची माहिती घेतली, एकोणनव्वद कोटी रुपये माझ्या मतदारसंघामध्ये ही शिष्यवृत्ती आलेली होती. बंधू, कामावरनं अपघाती मृत्यू झाला तर पाच लाख रुपये त्याच्या वारसाला, कशाही नैसर्गिक मृत्यू झाला, हार्टफेल झाला, कॅन्सरनं दोन लाख रुपये त्याच्या वारसाला आणि दोन्हीमुळे मृत्यू झालेल्या त्याच्या विधवा पत्नीला दोन हजार रुपये महिन्याला असं पाच वर्ष पेन्शन हे मंडळ देते. बंधू म्हणून त्याच्या एका मुलीच्या लग्नाला एकावन्न हजार रुपये देते. रंजेश्वरीची मला माहिती दिली. बंधू, अनेक योजना आपण त्यामध्ये केल्या. आपण मध्ये मी या खात्याचा मंत्री असताना दुपारच्या वेळेला सकस आणि ताजं अन्न मिळणार नाही म्हणून त्याला साईटवर कॉन्ट्रॅक्टरनं सेंट्रल किचनमध्ये शिजवायचं आणि साईटवर वाढायचं असं शाकाहारी जेवणाची व्यवस्था मध्यान्ह भोजन म्हणून आणली. पण आमचे अनेक मजूर खाटखूट खाणारे असल्यामुळं ते जेवण राहायला लागलं, आंबायला लागलं, मग आम्ही ते बंद केलं आणि आम्ही दिलं दहा हजार रुपयाचं प्युअर स्टेनलेस स्टीलच्या भांड्याचा सेट लग्नाला कसं रुपवत देतात तसं दिलं. आता बंधू, आता दुसरा सेट आम्ही देतोय. एकतीस तारखेला कागलला कार्यक्रम आहे. आता जे लोक राहिलेले होते त्यांना देतोय आणि दिवाळीनंतर ज्यांना भांड्याचा सेट मिळाला त्यांनाही देतोय. परंतु हे काम कार्यकर्त्यांनी करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून माझी विनंती आहे, या सगळ्या योजना आपण घराघरात पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी फार मोठे प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. राजे खल्लाळ याचा फार मोठा अनुभव आहे आणि मला वाटतं फाउंडेशनचं कार्यालय आम्ही या मुरगुडमध्ये काढलेलं आहे, त्याचा उपयोग करून घ्या. आम्हाला मतं देणारे आम्ही काम करतो आणि मतं न देणारे काम करतो. निदान त्याचं अंतःकरण तरी सांगेल. अनेक ऑपरेशन केली लोक उलटे गेल्यावर लोक म्हणतात, साहेब कशाला केलं ऑपरेशन? आणि जाऊ दे म्हटलं, तो वरती गेला तरी बाबा तर त्याचा आत्मा तर शांती दिला आपल्याला. म्हणून मी ते राजकारण आम्ही करत नाही.
तिथून शेवटी काय, आम्ही काय साधू संत नाही, आम्ही काही चॅरिटेबल ट्रस्ट काढलेलं नाही. आम्ही काम केलं, मतं मिळावं हा खरा आमचा अधिकार आहे ना. एवढंच नाही मागणार आम्ही. वर्षात काय मागणार? एक नगरपालिकेला मत द्या, एक खासदार केला द्या आणि एक आमदार केला द्या, तीनदा शिक्का मारायचं फक्त. बाकीचं काय आम्ही तुम्हाला काय त्रास देणार नाही. बंधू, मग वैद्यकीय शिक्षण खातं आलं, त्याचा उल्लेख रणजितदादांनी केला. बंधू, सीपीआर हॉस्पिटल अठराशे पंच्याऐंशी त्याचा उल्लेख राजेखांनी केला. जाऊन बघून या. दिवाळीनंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण त्याचं नूतनीकरणाचा आता शुभारंभ करणार आहोत. एखादं खाजगी हॉस्पिटल असावं जसलोक बॉम्बे हॉस्पिटल अशी आता तिथं व्यवस्था मी केलेली आहे. एम आर I आता आणलेला आहे, त्याचा आता सत्तावीस तारखेला लोकार्पण आहे. सिटी स्कॅन आणलेला आहे, सगळे ऑपरेशन थिएटर बदललेले आहे. त्याशिवाय शेंडा पार्कला बंधू, तुम्ही खरंच एकदा सीपीआरला आणि वेळ मिळाला तर शेंडा पार्कला जाऊन या. छत्रपती राजर्षी शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालयामध्ये दोनशे एमबीबीएसच्या विद्यार्थी बॅच आहे. दोनशे विद्यार्थ्यांची तिथं पीजीची बॅच आहे, पोस्ट ग्रॅज्युएटची. सगळे हॉस्टेल बी पूर्ण केले मुलामुलींचे. तिथं ऑडिटोरियम केलं, त्या ऑडिटोरियमचं लोकार्पण सत्तावीस तारखेला. त्याचं एक्झामिनेशन हॉल, स्टडी रूम, शिक्षणाची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे. त्याशिवाय अकराशे बेडचं आपण हॉस्पिटलचं काम इतक्या प्रचंड प्रमाणात सुरू आहे. त्यात कॅन्सर विभाग आहे, सुपर स्पेशालिटी आहे. मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो की येणाऱ्या दोन वर्षाच्या काळात हे सगळं काम झाल्यावर कुठल्याही हार्ट ट्रान्सप्लांटसाठी, किडनी ट्रान्सप्लांटसाठी, लिव्हर ट्रान्सप्लांटसाठी, ब्रेनच्या ह्याच्यासाठी, गुंतागुंतीच्या ऑपरेशनसाठी तुम्हाला मुंबईला आणि पुण्याला जायला लागणार नाही. अशी व्यवस्था केल्याशिवाय मी राहणार नाही, असा विश्वास मी या ठिकाणी देतो. आता प्रवास आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये डायग्नोस्टिक सेंटर व्हावं ही बातमी वाचली मी. ताबडतोब प्रकाश आंबेडकरांना फोन केला, कारण ते सार्वजनिक खात्याचे मंत्री आहेत, की ताबडतोब मुरगुडला सुद्धा ही व्यवस्था आपल्याला केली पाहिजे आणि मुरगुडच्या ग्रामीण रुग्णालयात ज्या ज्या व्यवस्था असतील ते करण्याचं सुद्धा काम मी या निमित्ताने करेन. एखादा मोठा उद्योग जमीन येणार असेल तर काढावा लागेल. आपले जे बेरोजगार मुलं आहेत त्यांना हाताला काम द्यावं लागेल. हे करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आमच्या मागे जर शक्ती दिली तर या सगळ्या गोष्टी होऊ शकतील. कारण हे काम करण्याचं स्वातंत्र्य मला माझ्या राजकारणामध्ये प्रवेश केला म्हणून मला मुरगुडला कधीच मिळालं नाही. हे जर स्वातंत्र्य मिळालं तर मुरगुड नगरी या देशात एक नंबरची नगरी करण्याचा प्रयत्न मी राजे खान, रणजितराव पाटील आणि सुखदेव विरुडकर आणि त्यांचे आमचे सगळे रणजित सूर्यवंशी असतील, राजू आमटे असतील, यांच्या सहकार्याने करून दाखवीन एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. आपल्या गावामध्ये सीसीटीव्हीचे कॅमेरे बसवावे अशी मागणी केलेली आहे. त्याला किती खर्च येईल बघा. मी आमदार फंडातून उद्याच त्याला निधी देतो आणि सीसीटीव्हीचे कॅमेरे आपल्या परिसरामध्ये कोणतरी ताबडतोबीनं यामध्ये काम करणारा माणूस मिळाला तर ताबडतोबीनं त्याला काम करायला लावून एवढा निधी मी निश्चितपणाने देईन, एवढं वचन मी या निमित्तानं देतो. याशिवाय पुणे पदवीधर मतदारसंघाची विधान परिषदेची नोंदणी चालू आहे. जे जे पदवीधर असतील त्यांनी यामध्ये नोंदणी करावी. या निवडणुकीमध्ये कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक माझे मित्र भैयासाहेब माने यांचा अश्वमेध घोडा आम्ही या रिंगणात सोडलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना विजयी करायचं ही शपथ आम्ही घेतलेली आहे. तर मला वाटतं जे जे पदवीधर असतील त्याने आमचे लोक आपल्याकडे येतील, त्यांची नोंदणी आपण करावी एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ही दीपावली तमाम मुरगुडकरांच्या जीवनामध्ये आरोग्यदायी, संपन्नतेची आणि तुमच्या आयुष्यात चांगले दिवस आणणारी ठरो अशी मी अंबाबाई प्रार्थना करतो. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता उमेदवारांची खचाखच भरती झालेली आहे, तर मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेन की आपण सगळ्यांनी संयम ठेवावा. लोकांना जो आवडेल आणि लोकांना जो पसंत पडेल अशा प्रकारची उमेदवारी देण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू. आपण त्यामध्ये नाराज न होता एकदा संधी या मुरगुडची आमच्या हातामध्ये द्या एवढी कळकळीची विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद.